शेतकरी जगाचा खरा पोशिंदा. पहाटे कोंबडा आरवतं, सगळं जग अजून झोपेत असतं, पण एक माणूस मात्र उठलेलाच असतो, शेतकरी. त्याला विश्रांती नाही, सुट्टी नाही, कारण तो जगाला पोसतोय. आईसारखी माती आणि बापासारखा कर्जाचा डोंगर घेऊन हा माणूस आपल्या लेकरांसाठी नाही, तर तुमच्या लेकरांसाठी शेती करतो. कधी पाऊस त्याच्या स्वप्नांची राख करतो, कधी बाजारभाव त्याच्या मेहनतीची थट्टा करतो. पण तरीही तो खचत नाही, कारण त्याचं ध्येय आहे तुमच्या घरात अन्न पोहोचवणं. तुमच्या ताटातली भाकरी असो किंवा त्या भाकरीवरचा लोण्याचा गोळा, या सर्वांचा उगम त्याच्याकडे, त्या शेतकऱ्याकडे. त्याचे हात खरं तर सोन्यानं भरलेले असतात, कारण ते हात अन्न निर्माण करतात. शेती त्याचं साधन आहे, कष्ट त्याची देशभक्ती आहे. त्याला केवळ शेतकरी म्हणू नका, तो जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचा सन्मान करा, कारण तो आहे म्हणून आपण आहोत. जगाचा पोशिंदा आज संकटात आहे, त्याची काळी आई संकटात आहे. चला आपण सर्व त्याच्या मदतीला जाऊ आणि आपली जमीन वाचवू. Save the mother earth या अभियानात सहभागी होऊ. सविस्तर माहितीसाठी लगेच संपर्क करा. Organic Opportunities ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस एकोणीस सत्याहत्तर आणि त्र्याण्णव सव्वीस दहा त्र्याहत्तर त्र्याहत्तर.